नमस्कार मंडळी, आपण ऐकत आहात radiomarathi. अहो, बिग बॉसच्या घरातली एक रोमॅन्टिक अपडेट सांगायची आहे मला. बिग बॉस सुरू होऊन दोन दिवस नाही झाले आणि घरात प्यार का माहोल पाहायला मिळतोय आणि प्रेमाचा हा झरा वाहू लागला आहे NikkiTamboli आणि अरबाज पटेल यांच्यामध्ये. आणि या प्रेम कहाणीला आणखीन रंजक बनवण्याचं काम करत आहे आपला छोटा पुढारी. हो, छोटा पुढारी निक्कीला चक्क वहिनी म्हणाला. झालं असं की निक्की चहा बनवायला घेते, पण हीटर चालत नसल्यानं ती छोटा पुढारीला बिग बॉसला विनंती करायला सांगते. त्यावेळी छोटा पुढारी म्हणतो, बिग बॉस आमच्या वहिनीचं तरी ऐका. त्यावर निक्की ब्लश करते. अरबाज छोटा पुढारीला म्हणतो, थांब रे, सकाळी सकाळी असं काय म्हणू नकोस. पुढे छोटा पुढारी म्हणतो, तुझं प्रेम उतू चाललंय ते सांगतोय, चहा उतू गेला तर काही बिघडत नाही. छोटा पुढारीच्या या वक्तव्यावर अरबाज आणि निक्कीला हसू अनावर होतं आणि ते दोघं चक्क लाजू लागतात. अरबाज तर डोक्यालाच हात लावतो. त्यानंतरही छोटा पुढारी म्हणतो, प्रेमात असंच असतंय बिग बॉस. आता निक्की आणि अरबाजची प्रेम कहाणी बिग बॉसच्या घरात काय रंग उधळणार आहे हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडींची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर radiomarathi चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ शेअर देखील करा.